इंदू मिलच्या जागी सरकार लवकरच बाबासाहेबांचं स्मारक बांधण्यासाठी भूमिपूजन करणार आहे. मात्र त्यापूर्वीच रिपब्लिकन पक्ष मिलचा ताबा घेऊन तिथं प्रतिकात्मक भूमिपूजन करणार असल्याचं रिपाई अध्यक्ष रामदास आठवले यांनी 2 दिवसांपूर्वी जाहीर केलंय. बाबासाहेबांचं स्मारक हे देशाची शान असताना स्मारकाच्या जागी फक्त श्रेय मिळवण्यासाठी असं आंदोलन करू नये असा सल्ला मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी दिलाय. आठवलेंच्या या कृत्यामुळे महापरिनिर्वाण दिनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असंही पाटील यांनी सांगितलंय.
हे काही छोटीशी इमारत बांधायची आणि पुतळा बांधायचं एवढी मर्यादित त्याची स्मारकाची व्याप्ती नाहीये. हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक करताना त्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. फक्त श्रेय घेण्यासाठी कुणी तिथं जाऊन नारळ फोडणे आणि पूजा करणे आणि सुरुवात केली असं घोषित करणं किंवा दाखवणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचाच अपमान आहे असं मला वाटतं.
गाडगीळ आणि कस्तुरीरंगन समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणीवरून कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उद्योगमंत्री नारायण राणे आक्रमक झाले. प्रसंगी पदाचा राजीनामा.